नमस्कार, जागर मनरेगाच्या यूट्यूब चॅनलवर मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक, माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रुईलिंबा, तालुका जिल्हा बीड येथील खूप सुंदर असं या गावानं मनरेगातून काम केलेलं आहे. महात्मा गांधी.
माझ्या गावामध्ये ग्रामपंचायतच्या नियोजनातून खूप मोठ्या प्रमाणात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे कामं झाले आहेत. त्यात मुख्य जर झालं तर सहा किलोमीटरचे पांदन रस्ते झालेत, सहा किलोमीटरचे खडीकरणाचे काम झाले आहेत, जवळजवळ सिमेंट रस्ते जवळजवळ एक सत्तर ऐंशी लाखा सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक, मोठ्या प्रमाणात फळबागाची लागवड. आणि मुख्य जर पाहिलं तर आज आपण ज्या ठिकाणी उभा आहेत हे आपण पांदन रस्ता केलेला आहे. इथं इथं असं होतं की मी ज्या ठिकाणी उभा आहे ह्या ठिकाणी नाला होता आणि नाल्यातूनच जाण्यासाठी रस्ता आणि प्लस नाला हा दोन्ही बाजू एकच असल्यामुळे शेतकऱ्याला जाण्यासाठी कमीत कमी दिवाळी दसऱ्यापर्यंत हा रस्ता आम्ही वापर करू शकत नव्हतो. कारण दोन्ही बाजूचे शेतकरी जर त्यांच्या धानाला पाणी दिलं तर ते उरलेलं पाणी ते सगळं ह्या नाल्यामध्ये उतरायचं आणि नाल्यामध्ये उतरल्यावर शेतकऱ्याला जाणं येणं शक्य नव्हतं. मग आमच्या बैलगाडी जात नव्हती, न टेम्पो जात नव्हता, न ट्रक नाही, रिक्षा नाही, मोटरसायकल नाही, कोणत्याच पद्धतीत वाहन ह्या रस्त्यातून जात नव्हतं. आम्ही पुढं जवळजवळ एकूण गावात चौदा किलोमीटरचे आम्ही सगळे खडीकरण आणि पांदन रस्त्याचे कामे केले, परंतु आम्हाला फक्त दोनशे मीटर हा रस्ता करणं होता. पण इतका बिकट रस्ता होता की शेतकऱ्याची मानसिकता द्यायची रस्त्याची नव्हती. नाला, नाल्यातून रस्ता, आता मग ना जर हे रस्ता करायचा तर आपल्या नाल्याच्या बाजूला रस्ता पाहिजे, नाल्याला ह्यो नाला मोठा आहे, नाला बारचं रुंदीकरण झालं पाहिजे, र नाला बाजूला शिफ्ट करून रस्ता त्या बाजूला झाला पाहिजे. हे मोठी आमच्या डो एक समस्या होती पुढं. तर आम्ही शेतकऱ्याचं, ग्रामपंचायतने, सरपंचाची मानसिकता एवढी कठोर होती ह्या रस्त्याबाबतीत, तर आपल्याला काही बी करायचं आणि हा रस्ता आपल्याला करायचा, हा त्यांची भूमिका असल्यामुळं आणि त्या भूमिकेशी आम्ही प्रामाणिक त्यांना एक साथ दिली की आपल्याला हा रस्ता आपण चौदा किलोमीटर रस्ता करून जर आपण दोनशे मीटर रस्ता करू शकत नाहीत मग आपल्या विकासाला काय महत्त्व नाही. आणि मग त्या दृष्टीने आम्ही ह्या कामाला लागलो. आम्ही ह्याची आजूवर मंजुरी घेतली आणि मग काम चालू केलं. काम चालू करत असताना शेतकऱ्याचा खूप विरोध, टोकाचा विरोध की हा रस्ता नाही होऊन द्यायचा किंवा आमच्या जमिनी जात्यात, असे त्यांची भूमिका होती. पण आम्ही काय केलं, सुरुवातीला की एक साईडला आम्ही पंचवीस फूट एक शेतकऱ्याची जमीन घेतली, ज्या साईडला रस्ता करायचा त्या साईडला पंचवीस फूट शेतकऱ्याची जमीन घेतली आणि ज्या साईडला नाला आम्हाला करायचा आहे त्या साईडला त्याची पंधरा फूट घेतली. मग एक साईडला पंधरा फुटातली माती उकरून ह्या पंचवीस फुटावर शिफ्ट केली आणि तो रस्ता केला. नंतर त्याच्यात आम्ही खडीकरण मोठ्या प्रमाणात विहिरीचं निघलेलं खरीप, त्यात ते दबई, त्यात खडी टाकून मुरुम टाकून हा रस्त्याचं काम झालेलं आहे. आणि हा रस्ता करताना आज रस्ता झाल्यानंतर आज कळतं आहे की ह्या रस्त्याचं महत्त्व काय आहे. खूप रस ह्या रस्त्याला रहदारी, ह्या रस्त्याला जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के ह्या रस्त्याचा शिवार आहे जे गावातला ह्या रस्त्यावर. आणि हा रस्ता जा जर आम्हाला जायचं झालं तर आम्हाला दो चार किलोमीटरवरून येऊन पुढं दोनशे मीटरवर आपापल्या शेतात जावं लागत होतं. पण आज हा दोनशे मीटर रस्ता झाल्यामुळं तर सगळी रहदारी ह्या रस्त्यावर आली. ह्यातून मग पूर्ण टॅ गावात पिण्याचा टँकर असेल किंवा जे पूर्ण जे शेतकऱ्याचे टेम्पो ट्रक जे काय वैयक्तिक कामासाठी लागणारे वाहनं आहेत ह्या रस्त्याचा वापर करून आज गाव रोजगार हमीमधून एक रोजगार सेवक या नात्याने मी कठोर मेहनत घेऊन सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करत आहे. आणि इथून पुढे बी आम्हाला फक्त नरेगाच्या माध्यमातून गाव एक मॉडेल करायचं आहे हे आमचा पूर्ण डोळ्यासमोर उद्देश आहे. जवळजवळ तालुक्यात एक नंबरला काम ह्या रुई लिंबा गावचं असेल आणि ह्याच्यासाठी अनुरुद्ध सानप साहेब बी डी ओ बीड यांचा खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला मोलाचं सहकार्य, मोलाचं मार्गदर्शन, मोलाचे पा मागं पाठीशी ठाम उभा आहेत आम्हाला आणि म्हणून हे सर्व शक्य आहे. हे जे ह्यात प्रामुख्याने सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सगळ्यात महत्त्वाचं जर रोजगार हमी गावात चालायचं असेल तर मजुराचं सहकार्य सगळ्यात मोठ्या प्रमाणात लागतं आणि ते माझ्या गावात मजुराचं शंभर टक्के सहकार्य म्हणून हे योजना आज आम्ही राबवत आहोत.
एक मिठ्ठू गुलाब.
तुम्ही सिंचन विहीर केली, तुम्ही सिंचन विहिरी संदर्भात काय सांगाल?
पहिल्याने आम्हाला शेतीला कोरडवाहू जमीन होती, पाणी नव्हतं. पाणी लाग पाणी बी चांगलं लागलं, कुरपाणी आणि बांधून बी काढली. पण आमच्या ह्या वस्तीची परिस्थिती आधी अशी होती की एखादा माणूस जर आजारी पडलं तर त्याला घरामध्ये झोपू घालायचं, म्हणजे व्यवस्थाच नव्हती दवाखान्यात त्यांची.
का
पायीसुद्धा जाऊ शकत नव्हतं इथं. पूर्ण काळी जमीन आली रस्त्याने, गाड्या फसत होत्या. आता खूप सिमेंट काँक्रीट रस्ता झाला आणि इकडून खडीचा खडीचा रस्ता झाला, खूप सुविधा झाली. आता सांगितलं ना की इथं अशी परिस्थिती होती की इथून मोकळे माणूस जाऊ शकत नव्हतं, बैलगाडी बी जाऊ शकत फसत होती, गाडीच्या त्या आखरीला चिखल लागत होता. आता जे तर ते इंडिकासुद्धा येऊ शकते इथं. हे बघा समोर इथं उभा आहे इंडिका.
बरं.
असल्या पावसाच्या संदर्भात.
जर पावसाळा असता तर मग हे गाड्या कुठं ठेवायच्या, म्हणजे ठेवत होते तुम्ही?
गावात.
गावात ठेवायचे आणि तिथून मग पैदल यायचं.
हां, दोन अडीच किलोमीटर गाव लांब आहे इथून.
अडीच किलोमीटर. मग अडीच किलोमीटर या गाठ्यातून चिखलातून ये- बरं.
हा, चिखलातून चालत यायचं.
आणि एक पाय काढायचा आणि दुसरा पाय त्या चिखलामध्ये घालायचा, अशी परिस्थिती.
हा, सायकल नाही, मोटरसायकल नाही, इंडिका काहीच येत नव्हतं. पायी बी चालणं मुश्किल, चप्पल चालत नव्हती.
म्हणजे रोजगार हमीची कृपा झाली तुमच्यावर आणि आणखीनही करायची आहे.
हा, कृपा झाली चांगली.
तर ठीक आहे. काय
आता चांगला झाला. पहिलं जा यायची परेशानी होती, असा पौल रस्ता होता, जा यायला असं काहीच गाड्या बिड्या काहीच येत नव्हत्या. आता मोठाले वाहनं येतात.
काय नाव आहे तुमचं?
अशोक मारुती जैत.
हे कोणत्या योजनेतून तुम्ही फायदा घेतलेला आहे?
महात्मा गांधी रोजगार योजनेतून.
काय घेतलं?
गायगोटा.
गाय गोटा घेतला.
हम्म, हम्म.
पहिली परिस्थिती या गोट्याची कशी होती ना आता काय?
पहिली पहिली परिस्थिती फार चिखल व्हायचा, माती होती सगळी. त्यामुळे आता गायगोट्याचा चांगला फायदा झाला. त्यामुळे जनावरांची तब्येत बरी राहिली, पुन्हा चिखल जा राह नाही राहिला आता.
काही दुधामध्ये काही वाढ झाली का?
हो ना, झाली साहेब. कारण चिखल नसल्यामुळं दूध वाढणार ना शंभर टक्के.
म्हणजे स्वच्छता,
स्वच्छता होतीच ना चांगली. हा,
जनावरांचं आरोग्य पण चांगलं चांगलं राहते.
चांगलं आहे, चांगलं आहे. हा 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 हा.
ना सांगा आता.
आमचा उद्देश हा फक्त शासनाचा लाभ घेणे एवढा नाही, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे हा आपण जी वस्तू बनवायला लागली ही खूप म्हणजे आपल्याला मजबूत असावी आणि खूप दिवस हिचा फायदा व्हावा ह्या हिशोबाने बांधला आहे.
नाही नाही बाबा, एकदम चिखल चिखला सोडून जावं लागतं त्या वस्तीला जायला रस्ता नाही, काय फार बेकार परिस्थिती आहे वस्ती. पण आज वस्ती एकदम रस्ते आल्यात एकदम, तिला दळणवळण सगळं.
जिल्हा परिषद शाळेमध्ये मनरेगातून पेवर ब्लॉक टाकलेले आहेत.
योजना रोजगार हमी म्हणजे जर ही राबवली समजा तर हिच्यासारखी दुसरी योजनाच नाही कोणती समजा. फक्त ह्याला गावकऱ्याचं सहकार्य सर्व म्हणजे सर्व गावकऱ्याचं त्यांचं सहकार्य लागतं ही योजना राबवायला. आणि आम्हाला सर्व गावकऱ्यांनी भरभरून सहकार्य केलं ग्रामपंचायतला, त्याच्यामुळे ही योजना पूर्ण रुईमध्ये आम्ही रुई शहाजहानपूरमध्ये यशस्वी करून दाखवली.
म मनरेगातून आपल्या व ग्रामपंचायतीने वैयक्तिक जलसिंचन विहिरी, गायगोटे, अजून गावासाठी सार्वजनिक अस शेतरस्त्याकडे जाणारे पांदन रस्ते, शाळेसमोरील पेवर ब्लॉक, पुन्हा स सिमेंट रस्ते, अनेक जागेवर जे आपल्याला चालत जाणं शक्य नव्हतं अशा जागेवर ग्रामपंचायतीमार्फत मोठ्या प्रमाणात रोजगारातून कामे होऊन बऱ्याचशा प्रमाणात शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न मनरेगाच्या मार्फत ग्रामपंचायतीने मोठ्या प्रमाणात सोडले आहे. अनेक शेतांच्या शेतरस्त्यांच्या ज्या अडचणी होत्या ग्रामपंचायतीने ग्रामसभेच्या माध्यमातून दूर करून लोकांचा समन्वय घडवून अनेक शे शेतरस्ते अनेक म्हणजे ब लो लोकांना दळणवळणाची जिथे काही सुविधा नव्हती अशा जागेवर आता म मोठ्या प्रमाणात आपण पांदन रस्त्याच्या मार्फत मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. ग्रामपंचायती च्या ग्रामपंचायतीमध्ये लोकांचा बऱ्याचशा प्र प्रमाणात सहभाग होत आहे प्रत्येक कामामध्ये आणि म गाव विकासाकडे जात आहे.
गटविकास अधिकारी सन्माननीय अनुरुद्ध सानप साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. कलेक्टर मॅडम पण खूप चांगल्या ॲक्टिव्ह आहेत, सी ओ सर असतील आणि विशेष म्हणजे गटविकास अधिकारी, नरेगाची यंत्रणा असेल ती पण मदत करते. मदत केव्हा करते की ज्यावेळेस गावानं एक पाऊल टाकलं नरेगाचं तर दुसरं पाऊल तिकडून नरेगाचं येते आणि निधी कमी पडत नाही. या योजनेमध्ये निधीची कमी नाही, फक्त नियोजन पाहिजे आणि नियोजन या गावानं खूप चांगलं केलेलं आहे. निश्चितपणे या गावाला, या शेतकऱ्याला, या रोजगार सेवकांना, इथल्या ग्रामसेवकांना, इथल्या बी डी ओंना, इथल्या सर्व यंत्रणेना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला मनरेगाचं योग्य मार्गदर्शन पाहिजे आहे, मनरेगातून तुम्हाला कामही करायचे आहे आणि आपला गावाचा शाश्वत विकास करायचा आहे, तर जागर मनरेगाच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.